हाय, हॅलो, नमस्कार. इथे माझं लॉगआउट झालं होतं. लॉगआउट होण्याच्या अर्धा तास आधीच माझ्या एका फ्रेंडचा मला कॉल आला होता. ती बोलत होती की आज तुम्ही सगळेजण आमच्याकडे जेवायला या. त्याचीच ही इकडे मग तयारी चालली होती. मग म्हटलं तयारी करायची तर सगळ्यात लहान बाळाचीच आधी तयारी करूया, कारण लहान मुलांची तयारी करायला जास्त वेळ लागतो. मोठी तरी लगेच तयार होतात. म्हणून मग म्हटलं चला आधी हिचीच तयारी करूया. मग मी तिची तयारी करायला घेतली आणि मग काय, ती रडत होती. तिला बिलकुलच ते स्वेटर घालायचं नव्हतं. पण बाहेर एवढी थंडी आहे ना, तर ते स्वेटर वगैरे घालणं खूप मस्ट आहे. इथे मी यक्षूलाही रेडी केलं होतं. मग काय, ती दोघंजणं छानपैकी अशी मागे खेळत होती. ती खेळत होती म्हणूनच म्हटलं चला आता वेळ आहे तर आपणही रेडी होऊया. आणि मी यांनाही फोन केला होता, त्यांनाही मी सांगितलं होतं की आपल्याला जेवायला जायचं आहे म्हणून, आणि तेही फ्रेश होऊन खाली गाडी काढायला गेले होते. मग काय, इथं मीही रेडी होत होते, ही दोघंजण खेळत होती. आम्ही मग तिघंही रेडी झालोच होतो. मग मी म्हटलं चला थोडी शायनिंग मारूया. इथे मी आणि यशू बसलो होतो मिररसमोर, तर यक्षूला वाटलं आम्ही फोटोच काढतोय म्हणून तोही येऊन आमच्याजवळ बसला. तिकडे आम्ही काही जास्त क्लिप्स अशा काढल्याच नव्हत्या जेवणाच्या वगैरे किंवा त्यांच्या घरी अशा. मग काय, येता येता खूप लेट झालं होतं. इशू माझी गाडीतच झोपली होती, म्हणून मग वरती येऊन तिला आधी झोक्यात घातलं. यालाही सांगितलं झोप म्हणून, बट याला तर झोपच लागत नाही. त्याला कितीही वेळ खेळला तरी झोप नाही लागत. मग नेक्स्ट डेची मॉर्निंग झाली होती. मी इथे बसली होती आणि विचार करत होती की आज काय स्वयंपाक करायचा. डेली डेली बायकांचा एकच क्वेश्चन असतो की हां, आज काय करायचं, सकाळी काय करायचं आणि संध्याकाळी काय करायचं. हेच विचार करत असताना मला अचानक आवाज आला. बघते तर काय, माझी इशू उठली होती. रूममध्ये खूप अंधार होता म्हणून फ्लॅश लाईट लावला तर ती एकदमच अशी डोळे मिचकवून बघायला लागली माझ्याकडे. मग थोडा वेळ तिच्यासोबत खेळली. मग इकडे माझे अस्त्रशस्त्र काढले परत किचनमध्ये येऊन. आज काय तर आज मला थोडी मसाले भाजी करायची होती, म्हणून मग मी कांदे टोमॅटो वगैरे सगळे काढून घेतले होते, ती भाजून घेतली. इथे मसालाही काढून घेतला होता आणि भाजीही माझी टाकायला घेतली होती. डेली डेली थोडं कोरडं खाऊन कंटाळाच आला होता. मी म्हटलं चला आज थोडं मसाले भाजी करूया आणि मसाले भाजी माझ्या अक्षूलाही आवडते म्हणून मी केली होती आज. आणि इकडे मग काय, इथे माझं पीठही मळून झालं होतं. परत मला रडण्याचा आवाज आला. मग काय, मी परत गेले बेडरूममध्ये. मग इशू माझी रडत होती. मी तिला फीड करते म्हणून तिला थोडं दूध वगैरे पाजलं आणि त्याच्यानंतरून ह्या सगळ्या ब्लँकेटचा पसारा माझा तसाच पडला होता, कारण ती दोघं झोपलेली असतात तर मला आवरता येत नाही सकाळमध्येच, म्हणून मग मी ती सगळी आवरत होती. ती आवरत आवरत म्हटलं चला आता आधी तीही आवरून घेऊया. मग काय, माझं यक्षू उठला. मी थोडं बसले होते तर तो माझ्या मांडीवर येऊन बसला. मग मी त्याच्याशी बोलत होते, त्याला सांगत होते चल चल आता लवकर लवकर आवर, वेळ होतोय म्हणून. मग तो काही आवरत नव्हता. त्याला जवळ घेतलं म्हणून इशूही माझ्याकडे बघत होती. मग दोघांसोबत थोडा वेळ खेळून घेतलं. मग काय, त्याला म्हटलं चल चला आंघोळ करूया असं म्हणून. मग त्याची आंघोळ केली आणि बघता बघता त्याला जेवण वगैरे सगळं करून मी त्याला इथे स्कूलसाठी रेडी केलं होतं. इशू माझी मिररमध्ये बघून खेळत होती, तर ती तशी खेळते म्हणून हाही तिथे येऊन नाचायला लागला. मग काय, त्यांचं दोघांचं चाललंच होतं, वेळ झाला होता. मग मी त्याला स्कूलची बॅग दिली, त्याला शूज आणून दिले, त्याने शूज वगैरे घातले, त्याला सोडून आले खाली.
मग वर येऊन मग माझं ऑफिसचं काम स्टार्ट केलं. इशू बसली होती इथं, ती तिच्या टोपीसोबत खेळत होती. बट काय, मी लॅपटॉप ऑन केल्यानंतर तिला तिथे दिसत होतं लाईट, म्हणून ती तिथे लॅपटॉपला ओढत होती आणि ते लॅपटॉप तोंडात घालायचा प्रयत्न करत होती. तिचे दात आणि हिरड्या खूप सळसळ अशा करतात ना, त्याच्यामुळे ती काहीही वस्तू दिसली की तिच्या तोंडात घालत असते. मग इथे तिचं तेच चाललं होतं की हां मम्मा काय करते हे, मम्माचं मला हे हवं आहे. मग मी तिच्याशी बोलत वगैरे असं आणि माझं लॉग इन केलं आणि अपडेट्स वगैरे चेक करत होते. सो आजसाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.